गाय आज उद्या येईन आहे ना, गोराच होईन बघा कोणी.
भारी पिंड होते पार.
बरं होईन ना नवीन वर्षाचं नाही. आत्ता पोट दुखत असेल तिथं नाही. सकाळी पार. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय मल्हार, रामकृष्ण हरी. लय गरम वाज. पाणी नाही आणलं तर आता ताण लगेचच लागली मला. अरे बापरे, एक लाईक पण झाले लगेच. मनीष ताईचं आहे वाटतं. बाळूमामाच्या नावाने चांग भले. निविताई कुठं होती ग? दोन तीन दिवसापासून आली नाही लाईव्हला. तब्येत कशी आहे? जेवली का? काय खाल्लं आज? नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुला. <clears throat> आई एकविरा. नवीन वर्ष भरभराटीचं जावो, आरोग्यदायी जावो ताई तुला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. आई एकविरा. लाईक करून जात होती मी ताई. हा का, मला दिसलीच नाही तू. तब्येत कशी आहे ग? दात दाढ राहिली का दुखायची? तेच मी म्हटलं मला दिसलीच नाही तू कालच्या धरून. आई एकविरा. पोळी खाली का? पुरणपोळी खाली? काय बनवलं होतं आज गुढीपाडव्याला? मी खाल्ली पुरणपोळी ताई. म्हणजे इथं वाड्यावर नव्हत्या बनवल्या, घरूनच आणला होता डबा दाजींनी. पुरणपोळी आणि सारभात आणि सकाळी पोहे खाल्ले होते. मग पार तीन वाजता जेवलो आता. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुला पण. निवी ताई, तब्येत कशी ग ताई आता? बरं वाटते का? काळजी घे मोरदीन, लाईव्हला नको येत जाऊ पण तब्येतीची काळजी घे. हो, पुरणपोळी केली होती आम्ही पण, म्हणजे मी नाही, घरी बाईनी, सासूबाईनी. घरूनच डबा आणला होता. रानात ऊन होते ना ताई, मग सकाळी लवकर आंघोळ्या करून पोहे खाल्ले आणि लवकरच साडेसात वाजता तर बकरं सोडले. मग चारून बिरून मग गेले दाजी, मग जेवले, पो पोळ्या घेऊन आले डबा पार्सल. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट्स करा. ताई खूप गरम आहे आज आणि वातावरण पण झालंय पावसाचं. उद्यापासून म्हणतात पाऊस सांगितला. ठीक आहे ताई.
काळजी घे काळजी. म्हणतात उद्यापासून पाऊस सांगितलाय. कांद्याची आरण अशी लावून ठेवी त्यात, त्याच्या मग याच्यातून परत गोण्या भरायच्या. इकडे काढायचे कांदे बाकी आहे ताई. कांदे किती मोठाले तुला दाखवते बरं का, थांब. लय मोठे मोठे कांदे ग ताई. एक कांदा कापला तर एक माणसाला संपणार नाही. हे बघ कांदे बघ, हे बघ केवाडे कांदे, हे बघ ताई, हे बघ. पाहिलं का दांडा रस किती त्याला अजून बाजीवरच. हे बघ बघ असे कांदे काढायचे राहिले पाय. हे बघ लाईनीत. वावरच भारी आहे. अजून वरचं पण वावर आहे चारायला आपल्याला. चहा घेतला का नाही? <coughs> बोला. दोन लाईक कोणी केलेत? निविताईचेच आहेत वाटतं दोन्ही पण. एकवीस जण आहे सीसीला. बोला सर्वांनी. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हे वर्ष आनंदाचं जावो, भरभराटीचं जावो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. आई एकविरा. तेवीस जण बघत आहेत सीसी वरून. बघ बोला, कुठून लाईव्ह बघताय? निविताई गेली का? कांदे बघितले का किती मोठे मोठे आहेत ताई? होते त्या वावरात कांदे हो, कांदे होते म्हणलं. पण मला म्हणलं बाई बो बोललं नसतं कोणी, पण मीच वळवले नाही म्हणलं आवरात. डायरेक्ट कांद्याचे वावरामध्ये. उद्या घालावंच लागणार गडीवर आहे ना. अशा बोऱ्या आहेत डायरेक्ट. ते पडीक नाही का त्या यांचं, त्याच्यावरून नाही का ते नांगरलेलं तिथं. त्याला काय सगळ्या वावरात फिरले तर. हॅलो रामकृष्ण हरी, हाय. अलिशा, अनिशा, अनिशाच ताई आहे का? बोला ताई, कुठून बोलताय? रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं. A N I S A.
Anish.
Anish, हो मी अनिशा म्हटले, सॉरी अनिश भैया. कुठून बोलत आहे? मराठी कमेंट्स करा. अनिश भैया बोलो.
कारभारी आनंद झालाय मना, कारभारी आनंद झालाय मनाला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला. कारभारी आनंद झालाय मनाला, कारभारी आनंद झालाय मनाला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला. उद्घाटनाला गेलते का हो? का बरं? आई मा नव्हतं ध्यानात, मला आत्ता माहीत झालं तुमचं. तुम्ही नाही, तुम्ही म्हणले का मी बाई म्हणली गावात गेले, त्याच्यावर मग मला कधीतरी का बारकुशाने ध्यान दिलं तर म्हणे बाई मामी मामा गेले का उद्घाटनाला? म्हणलं नाही बाई, म्हणलं जातीन पण घरी गेलेले. ते लवकरच झालं असं नाही ना? जेवण होतं का फार? पाहुणा भेटले ते का? कुठं आहे माहिती का ते बारकू म्हणल्या ती हे नाही का आपण पहिला चिकट्याकडे न्यायचो आपल्या पोरांना, चिकटे डॉक्टरकडं तिथं. ताईसाहेब जय बाळमामा, जय मल्हार, रामकृष्ण हरी. कुठं होते विनायक दादा एवढ्या दिवस? तब्येत कशी आहे? किती दिवस झाले गाठ भेट नाही. रामकृष्ण हरी. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला विनायक दादा. कसे आहात तुम्ही सांगा? लई दिवस आले नाही हो लाईव्हला तुम्ही. तब्येत वगैरे बरी ना दादा?
बोला सर्वांनी पटापट. ताई साहेब, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे विनायक दादा, तुमच्या आशीर्वादाने. तुम्हीच लय दिवस झाले लाईव्हला आले नाही, जवळजवळ महिना झाला असं तुम्ही जवळजवळ आपली कोणाच्याच लाईव्हला गाडी भेट नाही दादा. राजबाळ कसा आहे? तो पण मस्त आहे दादा आता, तो पण बरा आहे, आहेत वाड्यावरच आहे, घरी नाही पाठवला अजून त्याला. पण आहे वाड्यावर आहे, मस्त आहे तो पण. उद्याच्या दिवस न्यायचंय ना, उद्या न्यायचंय ना त्याला चेक करायला. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवाराला, परिवाराला तुमच्या पण परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा. चहा पाणी झालंय का? पुरणपोळी खाल्ली की नाही? लाईक करा सर्वांनी पटापट. चहा पाणी झाला, जेवण पण केलं हो का? आम आम्ही केलं जेवण, पुरणपोळी खाल्ली आज. आणि चहा आता डायरेक्ट बकरं कोंडल्यावर शक्यतो नाही पिते आता, कारण लय ऊन उष्णता जास्त आहे दादा, दिवसभर रानात फिरावं लागतंय. <coughs> मग त्यामुळे चहा शक्यतो पितच नाही आता. पप्पू दादा कुठं दिसत नाही, आहेत ना बघा ना इथे विनायक दादा आहे बघा. तुम्हीच लय दिवस दिसले नाही दादा. हे बघा दादा इथे आहेत. बघितलं का? बकरच चारतोय आम्ही बघा, कांद्याची पाते आपल्या बकरांना चारायला. विनायक दादा तुमच्याकडे असतात का कांदे? बघा हे कांदे आहेत, पुढं काढायचे राहिलेत बघा, भरपूर मोठे मोठे कांदे आहेत शेतात. कांदे आहे का तुम्हाला? नाहीतर कांदे न्यायला या खायला, आपल्या घरी पण कांदे आहेत. हे! लय दिवस झाले गाठ भेटी नाही. पप्पू दादाला बोला माझा नमस्कार. हो हो ते पण आहेत ऐका त्यात लाईव्ह त्या साईड कोणी. येत जा लाईव्हला दादा. अजून चॅनल पण काय मोनो आहे ना विनायक भाऊ आपलं. <laughs> कंटाळा आला आता फार. ताईसाहेब आमच्याकडे कांदे नसतात, तर तुमच्याकडे नाही का? आमच्याकडे असतात कांदे, मग तुम्हाला तर विकतच घ्यायला लागत असेल दादा. हे बघा ना आमच्याकडे किती मोठे मोठे कांदे आहेत दादा. हे बघा.
आरणीच्या आरणी, वावरच्या वावर, सगळ्या परिसरातच, सगळ्या शिवारातच कांदे आहे दादा. भरपूर कांदे आहेत. या कांदे न्यायला तुम्हाला कांदे देते. घरी पण कांदे आहेत आपल्याकडं. हो ताई, मी येत जाईन लाईव्हवर. हो दादा, लई दिवस झाले आले नाही. तेवढंच आपलं बरं होतं की आल्यावर. दररोज येणारी माणसं नाही आल्यावर मग आठवण होते माणसाची. हावडी. बोला, लाईक करा लाईव्हला, कमेंट्स करा पटापट. आपल्या माणसांसंग बोलून छान वाटतं. हो दादा, त्यामुळेच तर म्हटले येत जा लाईव्हला. बोला. सीसीला पाच जण आहेत आणि विनायक दादा मीच बोलत आहे फक्त. लाईक खूप कमी आहेत, चारच आहे फक्त. तर बोला सर्वांनी, छान छान कमेंट्स करा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, मी गावाचं नावच विसरली पण. विनायक दादा, गावाचं नाव सांगा एकदा. जय मल्हार दादा, रामकृष्ण हरी. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाळूमामांकडे प्रार्थना का माझ्या प्रेमदादाचं या वर्षी लवकरात लवकर लग्न जमू दे आणि लवकर मला वहिनी साहेब येऊ दे, हीच नवीन वर्षाची प्रार्थना. जय बाळूमामा.